नमस्कार मित्रांनो, Doctor Mitra Channel मध्ये मी डॉक्टर रवींद्र जाधव तुमचं स्वागत करतो. आपला पैसा हाच आपला मुलगा समजा, हा आजच्या आपल्या एपिसोडचा विषय आहे. मुलांवर भरोसा कधी करता येईल का? आधुनिक जगात एक नवीन सत्य, आपला पैसा हाच आपला मुलगा आहे. आजच्या काळात मुलांवरचा विश्वास कमी झालाय. कित्येकदा मुलं परदेशात स्थायिक होतात आणि म्हातारपणीचा आधार ठरण्याऐवजी ते मनस्ताप देतात. काही वेळा बायको देखील सोबत नसते आणि मग हा व्यक्ती एकटा उरतो, रस्त्यावर ओक्साबोक्सी रडतो, पण आधार मिळत नाही. पैसा नसल्यामुळे त्याचे हालच हाल होतात. आयुष्यभर मुलांच्या संगोपनात आणि घरच्या प्रॉपर्टीत सारा पैसा खर्च झाला, पण वृद्धावस्थेत त्याचा आधार मात्र राहिला नाही. मुलं आणि सुना सोडून जातात. म्हणून आजच्या काळात आपला मुलगा म्हणजे आपला पैसा आहे. पैसा असेल तर तुमच्या म्हातारपणीत तुम्ही सन्मानाने जगू शकता. तुमची सेवा करणारी माणसं मिळतील आणि तुमचा मान सन्मान होईल. पैसा तुमचा संकटाच्या वेळी सोबत राहील. तुमचं म्हातारपण आनंददायी होईल. म्हातारपणी मुलाचा आधार मिळेल असे विचार करण्याचे दिवस आता गेले आहेत. आता आपला पैसा हाच आपला खरा मुलगा आहे. तोच तुमच्या वाईट काळात तुम्हाला साथ देईल. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.